नमस्कार, मी समीर माडगुत. आज आपण चाललोय श्रावणी सोमवार निमित्त कुणकेश्वर येथे दर्शनासाठी. माझ्यासोबत माझी फॅमिली आणि माझे मित्र हे आपण चाललोय कुणकेश्वर दर्शनासाठी. तर चला, bhatkanti विथ समीर सोबत. त्याचाच कमाने होता. आता आपण आहोत भरण कृष्णा सोबत आपण चाललोय कुणकेश्वरला. कोळंब पूलवरनं आपण आता खडवण नाक्यावरनं पुढे आलो आहोत. कालावल ब्रिजवरनं आणि खाली पाहतोय तर पाणी भरपूर आलेलं आहे. मंदिराजवळ शांत आणि निसर्गरम्य समुद्र किनारा पर्यटकांना आकर्षित करतोच आणि हे एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आणि पर्यटन स्थळ आहे. आपण आता कुणकेश्वर जवळ आलेलो आहोत. पाऊस तुफान पडतोय. त्या तुफान पावसातून आपण कुणकेश्वर मंदिरकडे आपण चाललो आहोत आणि समोर आता आपल्याला दिसणार आहे ते कुणकेश्वर मंदिर. हे समोर दिसते ते कुणकेश्वर मंदिर आणि आपल्या डाव्या हाताला समुद्र दिसतो. समुद्र खूप खवळलेला आहे आणि आपण आता हे समोर दिसते ते कुणकेश्वर मंदिर. पावसाळी वातावरण असल्यामुळे आपल्याला व्यवस्थित काही दिसत नाही आहे, पण आपण उन्हाळ्यात गेला किंवा पाऊस नसेल तर अतिशय निसर्गरम्य असं परिसर आहे. कुणकेश्वर मंदिराची रचना ही द्रविड दाक्षिणात्य शैलीची आहे. हे मंदिर जांभ्या दगडाने बांधलेले आहे. मंदिराच्या भक्कम तटबंदीमुळे ते समुद्रांच्या लाटांपासून पण सुरक्षित राहिलेले आहे. हा बघा, हा समुद्र आणि कुणकेश्वर मंदिर किती जवळ आहे ते बघा. श्री क्षेत्र कुणकेश्वर येथे हे जे मंदिर आहे हे शिवकालीन मंदिर आहे. अरबी समुद्राच्या बाजूला वसलेलं हे प्राचीन असे शिवमंदिर आहे. याला असं माझ्या माहितीप्रमाणे असं म्हटलं जातं की या मंदिराच्या निर्मितीच्या अगोदर पांडव इथे आलेले होते आणि ओहोटीच्या वेळी आपण इथे खडकांवरती शिवाचे प्रतिमा आपल्याला पाहता येतात. आणि हे असं प्राचीन असं देवगड तालुक्यातील, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यात हे असलेलं एक दक्षिण कोकणची काशी म्हणून ओळखणारं असं एक मंदिर आहे. आता आपण आतमध्ये जाऊन बघू शकतो. आता श्रावणी सोमवार असल्यामुळे ह्या मंदिरामध्ये भजन कीर्तन अखंड नामस्मरण चालू असतं शिवाचं.
मंदिरात दर्शन घेऊन आता आपण मंदिरातून दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहे. तर आपल्या मागे दिसतोय तो अथांग महासागर, अरबी समुद्र. समुद्र समोर जी खडकं दिसत आहेत, या खडकामध्ये असं समजलं जातं की पांडवकालीन तिथे पिंडी निर्माण केलेल्या आहेत. पण आता पाऊस असल्यामुळे आणि भरती नाही आहे, पण पाऊस असल्यामुळे आपल्याला तिथे जाऊ शकत नाही आणि पाहू शकत नाही. आपण आता परतीचा प्रवास चालू केलेला आहे. आज मुसळधार पाऊस असल्यामुळे जास्त काही आपल्याला दाखवता आलं नाही. तर मित्रांनो, आता आपण कुणकेश्वर देवदर्शन करून आलेलो आहोत आणि असे नवनवीन तुम्हाला देवदर्शन किंवा ट्रॅव्हलर ब्लॉग बघायचे असतील तर bhatkanti with Sameer या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.